भुदरगड तालुक्यातील जकीनपेठ इथल्या पवनचक्कीचं भंगार नेणाऱ्या व्यापाऱ्याकडं 40 लाखांची खंडणी मागितली होती. ती दिली नसल्यानं 5 जणांनी व्यापाऱ्यांच्या कामगारांना काठीनं मारहाण करून गंभीर जखमी केलं. या प्रकरणी कराडच्या बाशिद चौधरी यांनी दिलेल्या तक्रारीनुसार 5 जणांवर भुदरगड पोलिसात गुन्हा नोंद झालाय.
भुदरगड तालुक्यातील जकीनपेठ इथं बंद असलेल्या पवनचक्कीच्या भंगार साहित्याचं टेंडर कराडच्या बाशिद खादिम हुसेन चौधरी यांच्या KGN traders या फर्मला मिळालंय. त्यानंतर न्यायालयाच्या परवानगीनं त्यांनी हे साहित्य न्यायला सुरुवात केली आहे. मात्र आम्हाला 40 लाख रुपये दे, अन्यथा साहित्य हलवू देणार नाही, अशी धमकी प्रवीण भाट, बाळकृष्ण देसाई, मयूर सावर्डेकर, पिंटू अबिटकर आणि प्रताप चव्हाण या गारगोटीच्या तरुणांनी चौधरी यांना दिली होती. मात्र त्याकडे दुर्लक्ष करून चौधरी यांच्या कामगारांनी शनिवारी रात्री 10 ते 11च्या दरम्यान तिथलं साहित्य न्यायला सुरुवात केली. यावेळी या संशयित 5 जणांनी आणखी 2 ते 3 साथीदार घेऊन घटनास्थळी कामगार शिवराम चव्हाण, अनिरुद्ध चव्हाण, शहाबुद्दीन शबीर, कलीमुद्दीन शेख यांना काठी आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या मारहाणीत कामगार गंभीर जखमी झालेत. जखमींवर Kolhapur आतील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी चौधरी यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार भुदरगड पोलिसात 5 संशयितांसह अन्य दोघांवर गुन्हा दाखल झालाय.